धगधगता इतिहास आहे आणि तो आजच्या पिढीसमोर आपल्या चित्रपटाच्या माध्यमातून यावा अशी एक इच्छा घेऊन आम्ही सर्वप्रथम काम चालू केलं. त्यावेळेस खरं तर विषय डोंगरा एवढा आहे, तो कसा त्या लेवलला जाईल याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही पहिल्यापासून करत आलो. त्यासाठी अभिमन्यू पाटील सरांची खरं तर खूप योगदान लाभलं आम्हाला. तसंच काही चित्रपट सुरू असताना थोडं अडीअडचणी असतात, ते करत करत आम्ही आता इथपर्यंत पोहोचलो, हे खरं तर सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तसंच चित्रपट बनवण्याचा उद्देश खरा म्हणजे आजच्या पिढीला जे इतिहासात घडून गेलेत, क्रांतिकारकांनी जे आपलं बलिदान दिलेलं आहे, जो त्याग केलेला आहे, ते आजच्या युगात खरं तर एक कथा वाटेल आपणाला. असा रक्तरंजित त्यांनी इतिहास जो घडवला तो आपण एक चित्रपटाच्या माध्यमातून समोर आणतोय. आणि मला वाटतं ते आजच्या काळाला खरं तर एक गरज आहे की देशभक्तीची भावना आजच्या आपल्या सगळ्यांच्या युवकांच्या मनामध्ये पेरण्याचे आपली सगळ्यांची जिम्मेदारी आहे असं मला वाटतंय. तर कास्टिंग घेतले तर नाना पाटलांची, क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमिका राबाडे सरांनी अगदी उत्तमरित्या सांभाळली. त्यांचा अभिनय बघितल्यावर तुम्हाला एकदम नानांचं पात्र एकदम त्यांनी जिवंत केलं आहे. त्याचबरोबर जेडी बापूंचं कार्य हे आपले बदी सर आले आहेत तिथं सिद्धार्थ बदी सरांनी केलेलं आहे, नागनाथ अण्णांचं शुभम गवई सरांनी केलेलं आहे. तसेच ह्या क्रांती चित्रपटामध्ये महिलांचं योगदान सुद्धा आपण न विसरता त्यांनी सुद्धा आपले तर अनुराधा मॅडम आलेले सगळ्यांनी आता अत्यंत उत्तम असं अभिनय करून तो इतिहास सगळ्यांच्या समोर जागृत करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचंही खरंच खूप खूप मनापासून आभार आहे आणि एवढंच मनोगत मी व्यक्त करतो. अशा दोन टप्प्यात आम्ही ते काम पूर्ण केलं.
बजेट?
बजेटचा विषय घेतला तर अजून पोस्ट प्रोडक्शनचं काम चालू आहे, तर आतापर्यंत बजेट असं काही काढता किंवा सांगता येत नाही, पूर्ण झाल्यावरच आपल्याला पूर्ण त्याचा अंदाज येईल.
तुम्हाला
इन्व्हेस्ट म्हणजे आपलं एक ग्रामीण भागातून आल्यापासून आल्यामुळं चित्रपटाची आपल्याला सगळ्यांना एक उत्कंठता असते. तर हा चित्रपट बनवायचा तर एखाद्या चांगल्या विषयावर बनवावा किंवा एखादा असा आपल्या भागातील विषय घेऊन करावा असं मनातून खूप वर्षापासून होतं. त्याच्यामुळे आम्ही हा चित्रपट करण्याचा निर्णय घेतला.
जर चाललाच नाही तर तुमचा पैसा लॉसमध्ये गेला, तर तुम्ही यावर पुढचं काय उपाययोजना?
नाही, लॉस जरी झाला तरी एक मनाला आनंद एवढा वाटेल की आपण एवढ्या मोठ्या महापुरुषावरती चित्रपट बनवला, हे एक आनंद मला वाटतं आयुष्यभरासाठी खूप आहे. हे मुंबई अलिबागहून आहेत आणि त्याने पहिल्यापासून त्यांनी पूर्ण अभ्यास करून दिग्दर्शनाची उत्तम अशी धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली, हे एक सांगायचं.
नमस्कार, माझं नाव मनीष अनसुरकर. या चित्रपटाचं ले पटकथा आणि संवाद लिहिण्याचं आणि दिग्दर्शन करण्याचं सरांनी मला संधी दिली. ज्यावेळेला सरांनी ठरवलं होतं की सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या आपल्या मातीमध्ये घडलेला इतिहास आपण पडद्यावर दाखवूया. अनेक अज्ञात क्रांतीवीर, अनेक अज्ञात क्रांतिकारकांनी रक्त सांडलेलं आहे, पण याची माहिती फार जणांना नाही आहे.
इतिहासातल्या सातवीच्या पुस्तकामध्ये फक्त चार ओळी आहेत की साताऱ्यामध्ये नाना नाना पाटलांनी प्रतिसरकार स्थापन केलं, चार ओळीचा पॅराग्राफ आहे, त्याच्यानंतर पुढे काही माहीत नाही. आज सचिन तेंडुलकर सारखा व्यक्ती जो आहे त्याच्याबद्दल आजची जनरेशन विचारते लहान मुलं की खरंच सचिन तेंडुलकर एवढा ग्रेट होता, त्यांच्यामध्ये विराट कोहलीच फक्त ग्रेट आहे. पण सचिन तेंडुलकर ग्रेट होता की नाही हे सांगण्यासाठी त्याचे बाबा गुगलवर किंवा ह्याच्यावरती त्याचे व्हिडिओ दाखवतात, त्याचे मॅचेस दाखवतात. क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्यासोबतचे जे काही क्रांतिकारक होते त्यांनी प्रतिसरकार नावानं जे काही त्या काळात वादळ उभं केलं होतं, अख्ख्या भारतात नव्हे जगामध्ये त्याची चर्चा झाली होती. हे वादळ काय दर्जाचं होतं, किती इंटेन्स, किती तीव्रतेचं होतं, हे आजच्या जनरेशनला कसं दाखवणार आपण? आपल्या सर्वांना माहिती आहे मोबाईलच्या युगामध्ये आजची पिढी ही वाचनापासून दूर गेलेली आहे. नाना पाटलांवरती आधारित ग्रंथ आहेत, इतिहासावर आधारित पुस्तकं आहेत, पण आजची पिढी ते वाचणार नाही. मग त्याचा त्याच्यासाठी माध्यम कोणतं आहे? तर मग दृश्य माध्यम हे त्याच्यासाठी योग्य आहे की जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकू. आजच्या पिढीसमोर त्या अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांचा इतिहास आपल्याला मांडता येऊ शकतो. ह्या हेतून सरांनी सांगितलं काय की आपण हा इतिहास लोकांसमोर आणूया जो इथे घडलेला आहे. हा कपोलकल्पित नाही आहे, हा काल्पनिक नाही आहे. जसं तुम्ही मगाशी सर रावरांबा चित्रपटाचा उल्लेख केला की अनेक काल्पनिक गोष्टी त्याच्यात घुसवून काहीतरी करता येतं. मुळामध्ये आपल्या कल्पनेच्या पलीकडे प्रत्यक्ष इतिहासात घडलेला आहे असा हा क्रांतिसिंहाचा इतिहास आहे. मला खरोखर आधी कल्पना नव्हती की खरोखर इतक्या चमत्कृतीपूर्ण घटना इतिहासात घडलेल्या आहेत. ज्यावेळेला अभिमन्यू पाटलांना आम्ही भेटलो त्यावेळेला त्यांनी आम्हाला सगळे संदर्भ पुरवले, जिथे जिथे ते राहायचे, जिथे जिथे त्या त्या घटना घडल्या त्या सगळं आम्हाला अभिमन्यू पाटील सरांनी दाखवलं. आणि मग आम्ही सांगली साताऱ्यामधल्या अनेक ठिकाणांचा आम्ही अभ्यास केला आणि त्यांच्या घटनांवरती ज्यावेळेला बघत गेलो त्यावेळेला तो तो आधी जो थेंब वाटत होता, नंतर मग खूप मोठा डोह वाटायला लागला, मग सरोवर वाटायला लागलं, नंतर कळलं की हा समुद्रच आहे. इतकं ते प्रचंड त्यांचं कार्य आहे आणि अत्यंत एकापेक्षा एक अशा चमत्कृतीपूर्ण घटनांनी भरलेला हा इतिहास आहे. हा लोकांसमोर यावा असं वाटायला लागलं. सगळ्या पुस्तकांचा, सगळ्या संदर्भ ग्रंथांचा आम्ही ज्यावेळेला हे केला, आधार घेतला सर, त्यावेळेला जाणवलं काय की ही घटना घ्यायला हवी, ही घटना नको घ्यायला हवी, ही घटना पण चांगली आहे, ती पण घटना चांगली आहे, ती पण घटना चांगली आहे. खरोखर सांगतोय की दोन अडीच तास काय म्हणा, तीन तास म्हणा किंवा पाच तास म्हणा, त्याच्यात हे राहणारं त्यांचं कार्य नाही. प्रचंड मोठं कार्य आहे, पण तरी सुद्धा त्यातल्या लक्षणीय घटना आपण घेऊन अडीच तासामध्ये चित्रपट बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे शिवधनुष्य आहे, जे उचलण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, ते पेलवेल किंवा पेलवलं नाहीये हे आता तुम्ही चित्रपटात चित्रपटगृहात येऊन सांगणारच आहात.
लहान असल्यानंतर घेतलं का फोन ते सात माणसांना जेडी बापू लाडाची आणि आसाराम बापू
पण आमची तुम्हाला अशी विनंती आहे की हे जे कार्य आहे लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून हा चित्रपट आपण ग्रासरूट लेवलपर्यंत नेऊयात, म्हणजे समाजातल्या तळागाळापर्यंत लोक बघूयात.
खजिना लुटला होता हां, पाच शिकवले.
कारण समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठीच ह्या लोकांनी झटले कार्य केलेलं आहे. त्यांनी जर हा चित्रपट बघितला तर ते जास्तीत जास्त अपील होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्नोत्तर असेल तर तुम्ही प्लीज.
मदत करेल किंवा एक सहाय्य करेल की चित्रपट संपूर्ण थिएटरमध्ये येईल. कारण क्रांतिकारकावरती म्हणल्यावर एक देशभक्तीची भावना साहजिकच सगळ्यांच्या मनात असते, त्यामुळे आपण एक अपेक्षा ठेवू शकतो की सगळी मदत करतील.
राजकीय पिक्चर
असं काही नाही, सध्या तर आपल्या हातात आहे बनवायचं. आता इथून पुढं ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आपण बोलणार आहोत. चित्रपट जे वितरक जे आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहे. तिथून आता किती आपल्याला सपोर्ट मिळते ते बघावं लागेल.
आपल्या चित्रपटामध्ये आणि आपल्या चित्रपटामध्ये राजमतीताई बिरनाळे पाटलांचा एक महत्त्वाचा रोल आहे, जो तुमच्या सातारच्याच भूमिकांनी आहेत रश्मी साळवी मॅडम यांनी केलेला आहे. नाना पाटलांच्या ज्या अर्धांगिनी होत्या आकुताई पाटील, त्या अनुराधा धामणे म्हणून आर्टिस्ट आहेत.
या समोर या, समोर या.
अनुराधा.
अनुराधा धामणे कोल्हापूरच्या कलाकार आहेत या, यांनी ती भूमिका केलेली आहे. नाना पाटलांच्या चळवळीमध्ये काशीबाई देशमुख नावाचं एक पात्र येऊन जातं, त्या आपल्या सातारच्याच भूमिकन्या तृप्ती शेडगे या आहेत. त्या इथे तुमच्याच मातीतल्या कलाकार आहेत, यांनी ती भूमिका केलेली आहे. त्याच्यानंतर नाना पाटलांना क्रांती कार्यामध्ये सहकार्य करणारे एका ग्रामीण महिलेचा एक महत्त्वाचा रोल होता, तो आपल्या सातारच्याच भूमिकन्या श्वेता वाघ मॅडम आहेत, त्यांनी इथे सांगतो ते आणि श्वेता वाघ मॅडम आहेत. आणि आपल्या सातारचेच भूमिपुत्र असलेले कलावंत पंकज काळे सर आहेत, त्यांनी पण आपल्या चित्रपटामध्ये ब्रिटिश फौजदारांचा निगेटिव्ह रोल केलेला आहे. म्हणजे ब्रिटिशांच्या अधिकारा अधिकारी जे होते त्यांच्या अंडर जे होती मंडळी, त्यांचा हा रोल आहे. तर येस सर.
नमस्कार, मी अनिल राबाडे. मी ह्या चित्रपटात क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमिका करतोय. म्हणजे मला हा विश्वासच बसत नव्हता जेव्हा माझं सिलेक्शन झालं होतं, पण त्यांचं कामच करणं म्हणजे आता माझ्या अंगावर काटा येतो तुमच्याशी बोलताना. त्यांच्याबद्दल मी वाचन केलं खूप आणि तो कसा जगायचा हेच माझं टेन्शन खूप होतं, कारण त्यांचा इतिहास बघितला तर ते ज्या पद्धतीनं वागले जगलेत ते जगणं एवढं सोपं नाही आहे. मग तसं ते काम करताना जे पळणं असेल किंवा ते कुठं जाऊन राहणं, कुठेही बसणं, कुठेही काय करणं, तर ते जेव्हा करत असेल तर मी म्हणलो यायला आपण कुठं काय, आपण आता दहा पंधरा मिनिटासाठी करतो का, ते तेवढं सोपंही नव्हतं त्यांचं जगणं. ते जगण्याचं मला भाग्य मिळालं, हेच माझं काय म्हणतो त्याला भाग्य आहे माझं. आणि हा चित्रपट लवकरच येतो थिएटरमध्ये, तर तुम्ही आवर्जून पहा आणि लोकांना सांगा की चित्रपट पहा क्रांतीपर्व.
नमस्कार, माझं नाव पंकज काळे. क्रांतीपर्व या सिनेमामध्ये माझी एक छोटीशी भूमिका आहे. आता भगीरथी मोशन पिक्चर्स प्रति सरकार जे आहे धगधगता इतिहास क्रांतिसिंह नाना पाटलांचा, त्याची त्यांची आज एकशे पंचवीसावी जयंती आहे. त्यानिमित्तानं हा कार्यक्रम जो झाला, ह्याचे निर्माते विशाल जाधव सर आहेत, दिग्दर्शक मनीष अंसुरकर सर आहेत. ह्या पूर्ण अभ्यासपूर्वक सिनेमाचं जे पोस्टर लॉन्चिंग होतं ते आज झालं. म्हणजे तो जो इतिहास मांडण्यात आला आहे, मी एक बारकाईनं बघितलं आहे पूर्वीपासून, म्हणजे की महाराजांवरती स्वराज्याची जे तयारी झाली ती तिथून झाली, ओके ठीक आहे, तिथनं क्रांतीला सुरुवात झालेली. पण आत्ता जो इतिहास आहे, आत्ताचा जो इतिहास जो आहे, म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांवरती विषयांचे असे किती पुढे विषय आले की जो क्रांतीचा जो भाग आहे, जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे त्रेचाळीस वगैरे जो काळ दाखवला आहे त्यावेळची सगळी माहिती या सिनेमामध्ये दाखवलेली आहे. आणि जे काय म्हणतो आपण गाणी वगैरे हे ते असतील, ते सरांनी ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये इनपुट केल्या त्या अतिशय खूप चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. आणि मला सांगायला आवडेल की ह्याचा जो अनुभव आहे, आजपर्यंत आपण अनेक ठिकाणी कामं करतो, पण इथला जो अनुभव आहे हा एकदम ग्राउंड लेवलचा अनुभव आहे. म्हणजे त्यावेळच्या क्रांतिकारकांनी काय अनुभवलं असेल. आता माझे काही प्रसंग असे आहेत जे मी इंग्रज अधिकारी आहे, पण जे बघत होतो पुढे क्रांतिकारकांचं भूमिका जी बघत होतो त्याला आतून हे होत होतं, पण मला माझ्या भूमिकेत जायचं होतं. पण ते सादर सर्व जे सादरीकरण आहे ते आमचे दिग्दर्शक सर आहेत मनीष अंसुरकर सर, यांनी खूप अतिशय तो जीव काढून घेतलेला आहे, म्हणजे ओतला आहे त्याच्यामध्ये जीव ओतला आहे आणि त्यातनं ते मांडलेलं आहे. तर हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि लवकरच याची काही तारीख असेल जी रिलीजची ती जाहीर होईल. सर्वांना धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
खरं तर आज नानांचं जयंतीच्या निमित्तानं आज पोस्टरचं अनावरण क्रांतीपर्व या चित्रपटाचं आपण केलेलं आहे आणि खरंच अभिमान वाटतो की क्रांतिसिंह नानांच्या जीवनावर किंवा पत्री सरकारमध्ये ज्या ज्ञात आणि अज्ञात असे असंख्य क्रांतिकारक आहेत त्यांना घेऊन आपण किंवा त्यांचा इतिहास आपण चित्रपटाच्या माध्यमातून मांडतोय, याचा खरं तर अभिमान वाटतोय. आणि जवळ लवकरच चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये येईल, सगळ्यांनी पाहावा आणि सपोर्ट करावा.
निर्माता म्हणून तुमची एखादी एखादी अशी गोष्ट सांगा की जेणेकरून पिक्चर करायला तुम्हाला थोडी इन्स्पिरेशन आलं अशा पद्धतीने.
एक्सप्रेशन म्हणजे आपण ग्रामीण भागात असल्यामुळे ह्यांची पोवाडे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहे, त्यामुळे साहजिकच नानांच्याबद्दल आदर असणं म्हणजे साहजिकच आहे आणि त्यांच्यावरती काहीतरी बनवावं असं बरेच वर्ष असं काहीतरी करावं अशी इच्छा होती, त्याच्यामुळे चित्रपटाच्या माध्यमातून आपण ते करत आहोत.